की, नवनाथ महाराज की, अलख निरंजन नमो आदेश. ही बोली सरकारी असते, म्हणून आपण सरकारी नियमानं चालूया. पहिली बोली सरकारी नियमाप्रमाणे 11,000पासून सुरुवात होत नाही. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की जय. पहिली बोली 11,000 रुपये. टाळ्या वाजवा. 11,000 रुपये. बोला, 11,000च्या पुढं बकरीले चारा टाकांनी, म्हैसले ढेप ठेवानी. 12,000. भानुदास परशुराम कोडी, भानुदास परशुराम कोडी, 12,000 रुपये, 12,000 रुपये. टाळ्या वाजवा. हा? 13,000 रुपये. काय नाव? मनोज गुरव. मनोज गुरव शिरपूरकर, मनोज गुरव शिरपूरकर, 13,000 रुपये. टाळ्या वाजवा. वाल्मिक साम्राज्य ग्रुप, बरोबर आहे ना दादा? वाल्मिक साम्राज्य ग्रुप वार, किती? 20,000 रुपये. टाळ्या वाजवा. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 20,000 रुपये. बोला बोला, बोलीसन पस्तावा. 21,000. काय नाव दादा?
भानुदास परशुराम कोळी.
भानुदास नेमकं सांगा या भानुदास परशुराम, तुम्ही भानुदास परशुराम कोळी, बरोबर आहे ना दादा नाव? भानुदास परशुराम कोळी, 21,000 रुपये. जय हो महर्षी वाल्मिकी. 25,000 रुपये. काय ग्रुप? वाल्मिक ग्रुप. वाल्मिक ग्रुप वार, वाल्मिक ग्रुप वार, 25,000 रुपये. टाळ्या वाजवा. जो टाळ्या वाजवणी समजी याचे दुःख लाग रायनो. वाल्मिक साम्राज्य ग्रुप, बरोबर? वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये. वाल्मिक साम्राज्य ग्रुप. देखा, टाटा चालना गया बटा खाली रह गे. आपला बी उकल्ला बकल्ला कोमल्ला चपल्ला कुतल्ला काही संगती यावानी यामा नावी लागी तरी अमर होई जासो तापी. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये एक वार. महिला मंडळ बचत गट नाव सांगा ना.
वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये दोन वार. थांबा थांबा, रंजनाताई त्या हिसाब लाई राहणार. आमले तरी टाकी जावा गौतमगिरी बाबा नाटे. ते गासोड मला सांगजात बरं, मी जास्त रडसू. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये अडीच वार. वाल्मिक साम्राज्य ग्रुप. बापरे, यंदा काय नाही. काय दादा बोल नाही का हो आप्पा? दाखला साडू खाली बसान मग. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये 2.75 वार. गंगाराम दादा मना पाहुणा. मी यासले बोला ना, या का खुश होई राहणार बिलका.
मी काल कोचू.
त्यासनी हा बा काय मन बहीण विचाराशिवाय बोलतील तर घरमाच घुसू द्यावत नाही. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 25,000 रुपये, 25,000 रुपये बोली लागलेली आहे. काही नाव सांगणार विचार करा ना बाकी ना.
हॅलो, दहीहंडीचा लिलाव चालू राहील. तत्पूर्वी आपल्या गौतमगिरी बाबांच्या मंदिराबाहेर जे ओट्यावर
झालेला आहे. कोणाला बोली लावायची का? बोला लवकर. काय नाव? वाल्मिक साम्राज्य ग्रुप. वाल्मिक साम्राज्य ग्रुप यांनी बोली लावलेली आहे 25,000 रुपये, 2.75 वार झालेले आहेत. एक मिनिट, इकडून पहिले आलेले आहेत.
शिरमीटच्या कोण? हा थांबा, तुमची बोली थांबा. काय नाव? प्रकाश. एक मिनिट दादा, इकडून बोली आली म्हणतात तुम्ही बोला.
हॅलो, फक्त दही अंडीचा लिलाव होईल पहिल्याने.
हा, मी ज्यावेळेस बोलेन त्यावेळेस देणगी, आणि ज्यांना देणगी द्यायची असेल ना त्यांनी इकडे या, त्यांच्याकडे नाव नोंदवा.
देणगीदारांची नावं नंतर पुकारले जातील. दही अंडीचा लिलाव पूर्ण उद्या. माझ्याकडे नाव द्यायचे.
काय नाव? प्रकाश ओमकार माळी. किती? 26,000 का? प्रकाश ओमकार माळी. प्रकाश ओमकार माळी. प्रकाश ओमकार माळी 26,000 रुपये. टाळ्या वाजवा. दिलीप काशीनाथ पाटील सरपंच साहेब, दिलीप काशीनाथ पाटील सरपंच साहेब 27,000 रुपये. टाळ्या वाजवा. सरपंच साहेबांनी बोली लावलेली 27,000 रुपये. एक वार. दिलीप काशीनाथ पाटील सरपंच साहेब 27,000 रुपये दोन वार. सरपंच साहेबांना बोली लावलेले. हा बोला.
महेंद्र दिनेश पाटील 30,000.
महेंद्र दिनेश पाटील, बरोबर ना?
नाही नाही, आता ताई लिहिले 30,000. जामरू बंडू कोडी ताई बोली येलो होती.
थांबा, हा तुमचं मी नाव घेतो, त्यांचं बी लगेच घ्यायचं.
हा, जामरू बंडू कोडी
पहिले काय बोली लावली त्यांनी?
30,000. यांनी 30 लावली, तिकडची पण 30 होती.
यांनी 30 लावली. हा मग थांबा, आता पहिले यांचं घ्या म्हणतात. हा काय नाव दादा?
जामरू बंडू कोडी,
झामरू बंडू कोळी.
बंडू कोडी
हो, झामरू बंडू कोळी 30,000 रुपये.
30 30.
धन्यवाद. 31,000 रुपये. टाळ्या वाजवा. झामरू बंडू कोळी 31,000 रुपये एक वार. 31च्या पुढे कोण आहे आता? झामरू बंडू कोळी 31,000 रुपये दोन वार. 31,000 रुपये अडीच वार. झामरू बंडू कोळी यांनी बोली लावलेले 31,000 रुपये 2.75 वार.
हो.
जामरू बंडू कोळी 31,000 रुपये. 31,000 रुपये.
महाराजजी. महेंद्र पवार, शशिकांत कोळी, दिनेश पाटील 35,000.
महेंद्र पवार, दिनेश पाटील, शशिकांत कोळी हे तिघ मिळून का त्रिदेव?
त्रिदेव.
हा, किती?
35.
35,000 रुपये. नाव सांगा.
महेंद्र पवार,
महेंद्र पवार, दिनेश पाटील आणि शशिकांत कोळी या तिघांनी 35,000 रुपये बोली लावलेली. टाळ्या वाजवा. 35,000 रुपये एक वार.
बोला पटकन, वेळ होतोय पुढच्या कार्यक्रमाला.
तुम्ही बोला ना, बोला ना धनी. 35,000 रुपये दोन वार. त्या कुत्राले बाहेर काढार भाऊ.
हॅलो, लिलाव पुढे चालू राहील. तद्वत नाही ना, नासा नाही घ्या ना.
बाई 7 दिन जायने कशी तब्येत उगी देखील त्याच नाही. वय काही सुद्धा राहणार नाही.
सुख आहे गो.
काय नाव होतं 3 जणांचं?
महेंद्र पवार, दिनेश दिनेश पाटील, शशिकांत कोळी
महेंद्र पवार, दिनेश पाटील आणि शशिकांत कोळी यांनी बोली लावलेली 35,000 रुपये. 35,000 रुपये दोन वार. 35,000 रुपये अडीच वार. 1000 रुपये अडीच वार. 30,000 रुपये 2.75 वार. दिनेश पाटील, शशिकांत कोळी 35,000 रुपये.
शशिकांत कोळी,
35,000 रुपये. 35,000 रुपये. 35,000 रुपये.
लिलाव पुढे चालू राहील. महादेव
35,000 रुपये. 35,000 रुपये. 35,000 रुपये. दिनेश पाटील, महेंद्र पवार, शशिकांत कोळी 35,000 रुपये.
पवार, शशिकांत कोळी,
35,000 रुपये. वाल्मिक साम्राज्य ग्रुप, वाल्मिक साम्राज्य ग्रुप, वाल्मिक साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये. टाळ्या वाजवा जोरानं. जय हो महर्षी वाल्मिकी. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये एक वार. हजार रुपये दोन वार. हजार रुपये 2.75 वार. वाल्मिक साम्राज्य ग्रुप, साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये बोली लावलेली. वाल्मिक साम्राज्य ना? वाल्मिक साम्राज्य ग्रुप 3600 रुपये बोली लावलेली आहे. 36,000 का मग काही यात घ्या. 36,000 रुपये, 36,000 रुपये, 36,000 रुपये, 36,000 रुपये. वाल्मिक साम्राज्य ग्रुप वार 36,000 रुपये.
लिलाव अंतिम टप्प्यात आलेला आहे. उशीर होते पुढच्या कार्यक्रमाला.
साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये एक वार. वाल्मिक साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये दोन वार. राज्य ग्रुप, वाल्मिक साम्राज्य ग्रुप, वाल्मिक साम्राज्य ग्रुप 36,000 रुपये तीन वार. गोपाल कृष्ण भगवान की जय. या ग्रुपसाठी जोरानं टाळ्या उद्या माय बापू, जोरानं उद्या कडकडाट. बोलिये गौतमगिरी महाराज की. अलख निरंजन नमो आदेश. वाल्मिक साम्राज्य ग्रुपांनी भगवान गोपाल कृष्णाला जिंकलं. कोटी कोटी धन्यवाद. सर्व ग्रुपांना कोटी कोटी धन्यवाद. उदंड आयुष्य मिळो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण हो. बोलिले पुरे देवा कुरे करा.
पुढे घ्या, पुढे घ्या, पाहुणे पाहुणे पाहुणे. फोडा फोडा फोडा. गोपाल कृष्ण भगवान. खालून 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 खालून. कृष्ण कन्हैया लाल की, गौतम गिरी महाराज की, नवनाथ महाराज की, राधा रानी सरकार की, महर्षी वाल्मिकी की. हर हर महादेव. अलख निरंजन. नमो आदेश, नमो आदेश, नमो.